नमस्कार मैत्रिणींनो, जानूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी वाटण न घालता शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. प्रत्येक वेळी रस्सा भाजी बनवताना वाटण वाटणे शक्य नसते, मग अशा वेळी झटपट रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूण, खोबरं, कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा मूगडाळ घेतलेली आहे. येथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये अर्धा चमचा जिरी टाकायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक केलेलं आहे ते घालायचं आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळा मसाला, चवीनुसार मीठ हे सर्व घालायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला आणि हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पुन्हा हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि या मसाल्याला आता तेल सुटून द्यायचं आहे. येथे तुम्ही पाहू शकता, येथे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत आणि मसाला आणि शेंगा ह्या छान अशा 1 मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून मूगडाळ घालायची आहे. आता मसाला, मूगडाळ आणि शेंगा ह्या छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जर 1 वाटी रस्सा भाजी बनवायची असेल तर येथे 2 वाटी पाणी ओता. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि आता कढईवर झाकण ठेवून भाजी 5 ते 7 मिनिटं शिजून द्यायची आहे. तुम्ही येथे पाहू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता येथे किती छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. कोणतेही वाटण घातलेले नाही तरीसुद्धा खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. खाण्यासाठी खूपच अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.